गणपती Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया.
गजाननं भूतगणादिसेवितं कपीथ जम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. गणपती आले, गणपती बाप्पा बसले, गौरी पण येणार, याबद्दलच आज आपण थोडंसं ऐकणार आहोत. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. गणपती Bappa Morya. माझा बाप्पा माझी गौरीमाय याबद्दलचे Nita Chandrakant Kulkarni यांचे विचार आज आपण ऐकणार आहोत. माझी मैत्रीण आणि तिचे मिस्टर दोघेही वकील आहेत. तिने पितळीचा किंवा चांदीचा गणपती घेऊ असं म्हटलं तर ते म्हणाले, नाही, मला ते चालणार नाही. यावर मग नो आर्ग्युमेंट. ती म्हणाली, लग्नाला पन्नास वर्ष झाली पण घरातल्या निर्णयात कायम तेच जज असतात, ते म्हणतील तेच फायनल, मी बोलू पण शकत नाही, उगीच वाद नको म्हणून गप्प बसायचं. मीनाचे मिस्टर बहात्तर वर्षाचे, ते म्हणाले, मला एकदम पटलं, पण दादा काय म्हणेल? दादा म्हणजे त्यांचे भाऊ, वय वर्ष शहात्तर. मीना म्हणाली, दादाला भीत भीतच यांचं आयुष्य गेलं आणि पुढेही जाणार, यांना निर्णय क्षमता कधी येणार कोण जाणे, दरवेळेस दादा काय म्हणेल असं म्हणतात. नानांनी तर डिक्लेअरच केलं, मी मेलो की काय करायचं ते करा. बहुतेकांचं म्हणणं असं की सगळं पटतं हो, पण भीती वाटते की ते काहीही विपरीत झालं तर यापेक्षा नकोच ते. वसुधा म्हणाली, माझा मुलगा आणि सून किती वर्ष हे म्हणत होते, पण माझाच विरोध होता. खरं तर कारण असं काहीच नव्हतं, पण विरोध होता आणि आता एकदम होकार कसा बरं द्यायचा.
गणपती बसवायचं ठरलं तेव्हा मी कोणालाही विचारायला गेले नाही. रीतिरिवाज, घराणं, परंपरा नकोच ते. माझ्या मनालाच विचारलं, प्रत्यक्ष देवाला घरी आणायचंय, मग भीती कशाची? सुबक छानशी पितळी मूर्ती मी घेऊन आले. लहानगी दोन्ही नातवंड एकदम खुश. त्यांनी आरास केली, हौसेने बाप्पाला सजवलं. पूजा, नैवेद्य, आरती, अथर्वशीर्ष सारं काही यथासांग पार झालं. नंतर विसर्जन. अहो ते तर मोठ्या पातेल्यातच ते पाणी घातलं तुळशीला. एक सांगू, विसर्जन करायचं कशाचं करायचं हे आता नीट समजलं होतं. परत बाप्पा जाऊन बसले त्यांच्या जागेवर. राहू देत की त्यांना घरात, नाहीतर मी काय करते हे बघायला घरात कोणीतरी मोठं हे हवंच ना. हे करताना विचार केला होता, चौकटी असतातच, वापरून वापरून थोड्या झिजतात, त्या खराब होतात, बेढप दिसायला लागतात. अट्टहासाने मग त्या तशाच का बरं ठेवायच्या? बदल हा करायला हवा ना. राहू दे, तशाच म्हणणारे असतील तरी विचार करून त्या बदलाव्या, नीट नेटक्या कराव्या. नवीन कल्पनांनी अधिक देखण्या अशा त्या चौकटी सुंदर दिसतील. हळूहळू शहाणपण येत जातं, आपल्याही भावना मनाला न दुखवता बदल सुचतो. आपला आपल्याला अनेक ठिकाणी आवश्यक असलेला, चौकटीत राहूनही आपण केलेला, कुणाला न भीता केलेला तो बदल तो खराखुरा आनंद देतो. लिलीचा फोन आला, मावशी येस you R right, पण नंतर गर्दी होईल म्हणून मी यावर्षी अगोदरच ऑनलाईन गणपती बुक केला होता. त्यांनी कालच डिलिव्हरी दिली, आता नेक्स्ट टाईम मात्र मी पितळीचा घेईन. जया म्हणाली, आमच्या पप्पांचं मम्मीसमोर काहीही चालत नाही. त्यांना खरं तर हे आवडलं असतं, त्यांच्याशी मी बोलले, पण ते म्हणाले मम्मीला चालणार नाही, काही बोलूच नकोस. चार वर्षापूर्वीची गोष्ट. आशाकडे चांदीचा गणपती होता. तिने चौरंग आणला, त्यावर गणपती बसवला, हार घातला, समया निरंजन लावलं, लाईटची माळ लावली, छान डेकोरेशन करून सजवलं. पण नणंदबाई रागावल्या, हे काय चाललंय तुझं, आपल्याकडे गणपती बसवत नाहीत, हे काय नवीन सुरू केलंस, इत्यादी इत्यादी. झालं, तेव्हापासून ते बंद. अमेरिकेत असलेल्या अमोलनं आईला विचारलं, गणपती बसवू का? ती म्हणाली, गणपती बसव, गौरी कर, नवरात्र घाल, काय वाटेल ते कर, तू थोडंच माझं ऐकणार आहेस. दोन वर्षापूर्वी सुधाने मेटलचा गणपती आणला. तिची नात जाम खुश झाली, बाप्पा बाप्पा म्हणत नाचू लागली. मग शेजारी झोक्यावर बाप्पाला घेऊन बसली. तिच्या बाबांनी बाप्पासाठी छोटा झोपाळा आणला. तिने तो सजवला, बाप्पाला त्यात बसवलं, फोटो काढले. नात जाम खुश झाली.
बाप्पाला आपण म्हणतो आम्हाला सुखात आनंदात ठेव. खरं तर तसं राहणं बरचसं आपल्याच हातात आहे. सगळंच दे कशाला देवावर सोपवायचं, थोडा प्रयत्न आपणही करूया की. काय खरं की नाही? मग म्हणा की गणपती Bappa Morya. थोडा बदल करूया. ज्यांना जमेल त्यांनी घरी मातीचा गणपती करूया. घरीच विसर्जन करून पर्यावरण पूरक असं आपण वागूया. शाळेतही मुलांना आजकाल हे महत्त्व, पर्यावरणाचं महत्त्व पटवतायत. गणपती आले, नंतर गौरी येणार. गौरीच्या आगमनाचा दिवस जवळ यायला लागला तशी तयारी करायला सुरुवात केली. काम करत होते आणि एकदम गौरीमायच समोर आली. तिला बघून अपार आनंद झाला मला. अगं आई, आत्ता कशी आलीस? ये इथं जरा बस माझ्याजवळ, तुझ्याशी जरा बोलायचं आहे. मला जवळ बसवून गौरीमाईनं बोलायला सुरुवात केली. लेकरा, माझ्या येण्याची तयारी तू सुरू केलीस, आधीच तुला भेटायला मी आले. मी येणार म्हणून तुला काय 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 करून काय नाही असं झालंय, याचं मला खरंच समाधान वाटतं. पण खूप काम करून दमून जाऊ नकोस. सण साजरा करताना त्यातला आनंद घ्यायला शिक. आता लेकी बाळी नोकऱ्या करायला लागल्या आहेत, दिवसभर काम करत राबतात, तेव्हा लक्ष्मी घरात येते. त्यांचं घराची खरी लक्ष्मी आहेत ते विसरू नको. त्यांना समाधानात ठेव, त्या आनंदात असतील तर घर सुखात असतं. उगीच स्वतःचा मोठेपणा दाखवायला जाऊ नकोस. हे केलंच पाहिजे, ते केलंच पाहिजे असं म्हणत बसू नको. त्यांनी काही बदल सुचवला तर बदल कर, आणि बदल करताना मनात भीती नको गं ठेवूस. माझ्यावर प्रेम करतेस ना, मग मला भ्यायचं कशाला? आणि आईला कोणी कधी भीतं का? आपल्या घराण्यात अशी परंपरा आहे, आपल्या घरी अशी रीत आहे, सासूबाई अशाच करायच्या वगैरे वगैरे पालुपदं पण अजिबात लावू नकोस. अजून एक सांगते ते नीट ऐक. पूर्वी एकत्र पद्धती होती, घरात खाणारी माणसं होती, आता तसं नाहीये हे लक्षात घे. माझ्यासाठी हे करतेस ना, तर मग माझ्या मनातलं एक खरं खरं सांगू तुला, मला हे काहीही नको असतं गं. आल्या दिवशी तू भाजी भाकरीवर मला तृप्त करतेस तेच बघ. घरोघर जाऊन तुम्ही सर्वजण कसे आहात, सुखात आहात ना, हे खरं तर मला बघायचं असतं. तुमच्याशी बोलायचं असतं. मायेनी प्रेमाने त्या ओढीने मी येते आणि घडीभर माझ्याजवळ नुसतं बसत जा गं. मनातलं सांगत जा. मलाही तुझ्याकडे प्रेमाने बघायला आवडतं. सजावटीच्या गडबडीत तुझा पहिला दिवस जातो, दुसऱ्या दिवशी जेवणाची गडबड. हो, आणि जेवणाचं काय तर आता मी सांगते तसंच कर. करायला हव्यात म्हणून भाज्या, कोशिंबीर, भजी, वडे, पाच गोड पदार्थ, चार चार भातांचे प्रकार, सगळं करतेस, संपत नाही ग सगळं. तुझं हे सगळं होईपर्यंत घरातले सगळे भुकेजून जातात. दोन दोन तीन वाजेपर्यंत तुझा स्वयंपाक चालूच राहतो. ह्याचा पण जरा विचार कर.
इतकं करतेस ते संपत नाही, मग राहिलेल्या अन्नाचं काय करायचं ते आठव बरं. हे योग्य आहे का? शेतकरी बिचारा राब राब राबतो, अन्नाचा आदर करायला नको का? संपेल इतकंच कर. चार पदार्थ कमी केले म्हणून बाळा मी तुझ्यावर रागवेन का कधी? मला ओळखतेस ना तू? मग आता शहाणी हो. खेड्यात काही जण राहिलेलं अन्न गुरांना घालतात. गुरं पण त्या शिळ्या अन्नाला तोंड लावत नाहीत. फार नासाडी होते ग अन्नाची, बघवत नाही. म्हणून आधीच तुला समजून सांगायला आले आहे. सणाची मजा घे, हसत आनंदात सण साजरा कर. यावेळेस फार छान साडी घेतली आहेस माझ्यासाठी, आवडली बरं का? आणि सुनबाईनी घेतलेल्या नव्या पद्धतीचं गळ्यातलं तर अगदी झकास आहे. आता सजून घ्यायला, तुम्हा सर्वांना भेटायला आणि आशीर्वाद द्यायला येतेच आहे मी. आणि हे बघ, आईचं ऐकायचं, आईचा लेकीला सांगायचा हक्कच असतो ना, म्हणून बाळा प्रेमाने हे मी सांगितलं. तशी तू हुशार, समजूतदार, शहाणी आहेसच. आता भेटू आपण लवकरच. आईचं बोलणं ऐकता ऐकता माझे डोळे भरून आले. गौरीमाय कुठे आहे बघायला लागले. तिला हात जोडले आणि आश्वासन दिलं, आई तू सांगितलेलं लक्षात ठेवीन आणि अगदी तसंच वागीन ग. आपल्या आईचं सांगणं तुम्ही पण लक्षात ठेवा बरं का. बदल कशाचा, कधी, कसा करायचा हे समजलं की आपले आपण आनंदात राहतो. आपण करूया प्रयत्न. श्री शंकराचार्यांनी लिहिलेलं श्री गणेश पंचरत्न स्तोत्र हे आपण Nita Chandrakant Kulkarni यांच्या आवाजात आता ऐकणार आहोत.
श्री गणेश पंचरत्न स्तोत्रम्. मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते बदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकं. न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जरं नतार्धिकापदुद्धरम्. सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं. समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं वरे भवत्रमक्षरं. कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम्. अकिंचनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम्.
नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्तनम् हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम्. महागणेश पंचरत्नमादरेण योन्वहं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम्. अरोगताम् अदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समाहितायुरुष्टभूति अभ्युपैति सोचिरात्. इति श्रीमद् शंकराचार्य विरचित महागणेश पंचरत्न स्तोत्रम संपूर्णम्.
तर मंडळी, गणपती Bappa Morya. आजचा भाग हा तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती. भेटू पुन्हा नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं ते देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा Morya.
Morya.